लातूरच्या विश्रामगृहात तटकरेंच्या पत्रकार परिषदेत छावाच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकल्याप्रकरणी राष्ट्रवादी व छावा कार्यकर्त्यात तुफान हाणामारी. लातूर, दिनांक 20 जुलै. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात रमी खेळण्यावरून सुनील तटकरेंच्या लातूर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेमध्ये जोरदार राडा झाला असून छावाचे कार्यकर्ते विजय घाडगे यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत पत्ते फेकत निवेदन दिल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावाचे विजय घाडगे व पदाधिकाऱ्यांना तुफान हाणामारीचा निंदनीय प्रकार घडला असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. विविध विकास कामाचा आढावा घेत अजित पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूर येथे आले असता त्यांच्या पत्रकार परिषदेचे शासकीय विश्रामगृहात आज दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेत छावाचे कार्यकर्ते विजय घाडगे यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सभागृहात ऑनलाईन रमी खेळत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे छावाचे कार्यकर्ते आम्ही शेतकऱ्याची मुले म्हणत सुनील तटकरे यांना पत्ते व निवेदन दिल्याचा राग मनात धरून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते छावाचे विजय घाडगे ज्या रूममध्ये बसले होते तेथे जाऊन तुफान हाणामारी केली आहे. या घटनेने राजकीय क्षेत्रात तुफान खळबळ माजली आहे.
कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, हे निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट,
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही थांबा ना, देतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.
बाहेर गेल्यावर आम्ही डिस्टर्ब करता का तुम्हाला कधी? डिस्टर्ब करता का तुमच्या बहिणीची कुठची? अरे बहिणचोद, कधी डिस्टर्ब करता का?
तुझ्या आईची उचलतो.
तुम्ही पत्ते फेकलेले आहेत, काय कारण होतं आणि घोषणाबाजी देखील केली तुम्ही?
नाही, आम्ही तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकलेच नाही. ज्या पक्षाचे कृषी मंत्री या राज्याला लाभलेले आहेत, अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतात. माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात, शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात. आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये अतिशय पावित्र्य असणारं सभागृह, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून, छावा म्हणून, शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून, शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ती भेट देऊन त्यांना सांगितलं की त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या, जेणेकरून त्यांनी घरी बसून घरी जाऊन खेळावं. नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.